नमस्कार, आपण आज ते दिवाळी फराळ वाटपाचं साहित्यासाठी आलो होतो शिरूर तालुक्यातील खोपटी या गावात. तर हे मधून दोन भाग आहेत गावाचे, त्याच्यामध्ये एक नदी आहे. त्याच्यानंतर आपण इकडं ते साहित्य पोहोच केलेलं आहे, तर प्रत्यक्ष त्यांचीच परिस्थिती आपण त्यांच्याच याच्यातून जाणून घेऊ. तर काय परिस्थिती होती तुमची पाऊस आल्याच्या नंतर इकडे नदीमुळं?
पाऊस आल्यापासून जवळपास एक महिन्यापासून ह्या अतिवृष्टीमुळे आम्हाला गावाच्या मध्ये दळायला येता येईना, लाईट नसती, काही आणायचं असेल तर उपाशी राहावं लागतंय. पाण्यामुळे पलीकडे येता येत नाही. आम्हाला पूल बांधून द्यावा सरकारने. आमच्या जवळपास 100 एक घरं पलीकडे झाली आहेत नदीच्या. आमचे खूप हाल आहेत पाण्याने.
आता एवढी पूर परिस्थिती निर्माण झाली तर सरकारची काही मदत काही आली की इकडं?
आम्ही जनावरं पाळून दूध व्यवसाय जर करायला जावं तर आम्हाला दूध वाहण्यासाठी काही इथं सोय नाही, पूल नाही, काही नाही. आम्ही 8-8 दिवसाचे दूध पाण्यामध्ये ओतून दिले इथं.
नाही, आता एवढे 10-15 दिवस झालं तुम्ही इकडे अडकलेले, तर सरकारची काही मदत पोहोच झाली का तुम्हाला इकडे?
आम्हाला काही मदत बी आतापर्यंत आली नाही,
काही अन्नधान्य, काही
मदत नाही,
काही नाही.
किराणा धान्य, काही साहित्य?
200 लिटर दूध ओतून दिलं 4 दिवसात.
म्हणजे दुधाच्या सुद्धा गाय आहेत, परंतु पावसाअभावी जाता येत नाही.
बोली
किती होत आहे?
प्रत्येकाकडे काय आहे आता सगळ्याकडे दूध व्यवसाय करावा तर ते सगळीच काही कसली सोय नाही.
सगळं आम्हाला काहीतरी सवलत द्यायला पाहिजे सरकारने, थोडंफार बोलायला पाहिजे त्यांनी, आम्हाला मदत करायला पाहिजे, हे पूल द्यावा पाहिजे असं.
अर्जंट जर दुखायला लागले कोणाचे तर आहे का इमर्जन्सी कोणी आले
काही मदतच करीनात आम्हाला तर काय करावं आम्ही?
आले तर जाता येत नाही, काही नाही, नदीत पडावं लागतंय.
तर घरीच गोळ्या खाऊन मरावं लागतंय.
दुधाच्या गाया
8-8 दिवस अंधारात थांबायचं.
येता येत नाही, जाता येत नाही.
ओतून दिले. तर म्हणा इथून इकडे आम्हाला जाता यायना.
सुषमा सांगेन ना, सुषमा ये पुढं.
इथं नीर आहे.
5 टाके पडले, पायाला इळा लागला तर दवाखान्यात जाता नाही आलं.
काय झालं होतं? काय झालं होतं तुमचं?
हा, हे काय पोरीची आई वारली तर रात्री
काही नाही. आणि काय करावं?
दुखायला लागलं तर दवाखान्यात नाही नेत आलं पाण्यामुळं. ते मग अचानकच हे झालं.
म्हणजे नदी तर रस्ताच नाही जायला यायला, त्याच्यामुळं पाण्याअभावी मग इथंच.
हा, त्यामुळे शासनाने एवढी मदत द्यावा आम्हाला, पुलाची सुविधा करावा.
म्हातारी उचलून न्यावं लागली.
आई वारली म्हणा माझी.
आई वारली माझी, आलती भेटायला तर अचानकच.
4-5 माणसांनी नेली म्हणून सांग ना इथून.
दवाखान्यात नेता नाही आल्यामुळं ती म्हातारी वायाला गेली.
पाण्यात धरून दोन चार.